सध्या मतदारसंघामध्ये सोशल मीडियावर जो मेसेज फिरतोय, दादांची माघार होणार का, अंदाज वर्तवले जातात, त्या संदर्भात आपलं क्लेरिफिकेशन काय असणार?
अत्यंत फेक, अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या अशा पद्धतीच्या रुमर्स विरोधकाकडून जाणीवपूर्वक पसरवल्या जात आहेत. मी जनसुराज्य शक्ती पार्टीचा उमेदवार आहे, एका पक्षाचा, अधिकृत पक्षाचा मी उमेदवार आहे आणि त्यामुळं मी माघार घेण्याचा प्रश्न येत नाही आणि मला अशा पद्धतीचं माघार घेण्याबद्दल कोणी ह्या पद्धतीने कोणी सक्ती केलेली नाही, कोणाचा फोन नाही, त्यामुळं मी माघार घेणार नाही. मी ज्या पद्धतीनं माझ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचाराच्या मध्ये अत्यंत आघाडीवर आहे, माझी प्रचार सभा असेल, माझी आता रॅली असेल, ह्या सगळ्या बघितल्यानंतर मला जो लोकांकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद त्याच्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यामुळं जाणीवपूर्वक माझ्याबद्दल अशा पद्धतीच्या अफवा पसरून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पण मला विश्वास आहे की माझ्या मतदारांचा माझ्यावरती विश्वास आहे आणि संपूर्ण मतदार माझ्या पाठीशी आहेत, त्यांची ताकद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं मी ही निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा.